आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचा उभयान्वयी अव्यय बघणार आहोत. तर उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय, त्याची उदाहरणे काय आहेत किंवा एक्झाममध्ये आले तर कसं त्याला फाइंड आउट करायचं किंवा वाक्य कसं तयार करायचं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय, तर इंग्लिशमध्ये त्याला कंजक्शन्स असं म्हणतात. आता ह्याच्यामध्ये आपण इंग्लिशचे पण वाक्य बघणार आहोत आणि मराठीचे पण वाक्य बघणार आहोत. दोन किंवा अधिक शब्द किंवा अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. म्हणजेच काय, दोन शब्दांना पण ते जोडू शकतं किंवा दोन वाक्यांना पण जोडू शकतं. असा एक अविकारी शब्द असतो, त्याला काय म्हणतात तर उभयान्वयी अव्यय. आता त्याची वैशिष्ट्य काय आहेत, तर उभयान्वयी अव्यय हे फक्त शब्द किंवा दोन वाक्य यांना एकमेकांशी जोडण्याचं काम करतं. तर ते काय करतं की बाकी त्याचा काय अर्थ नसतो दुसरा, किंवा तो काय दुसरा काय त्याची भूमिका घेत नाही. फक्त तो काय करतो, दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना एकत्रित आणायचं काम फक्त उभयान्वयी अव्यय करतो. ते वाक्यात इतर कोणतेही कार्य करत नाही, म्हणजे त्याला दुसरं कशाची काही देणं घेणंच नाही. त्याला फक्त दोन शब्द जोडायचे आहेत किंवा दोन वाक्यांना जोडायचं आहे, बस एवढंच त्याचं काम आहे. ते काय असणार आहे आपलं उभयान्वयी अव्यय. आता उदाहरण काय आहे, तर हर्षदा एकाच वेळी वडे व भजी तळत होती. म्हणजे ते एकाच वेळेस काय करत होती, भजी पण तळत होती आणि वडे पण तळत होती. सो हे वडे आणि भजी हे काय आहेत, दोन जे वर्ड आहेत, दोन शब्द आहेत, ह्यांना एकत्रित आणायचं काम कोणी केले तर व ने केले. त्यामुळे ह्यातला उभयान्वयी अव्यय कोणता आहे तर व. आता या वाक्यामध्ये व हे उभयान्वयी अव्यय वडे आणि भजी या दोन शब्दांना जोडण्याचं काम करत आहे. आता ह्या दोघांना भजी आणि वडे ह्या दोघांना जोडण्याचं काम कोणी केले तर व ने केले. त्यामुळे हे व जे आहे हे काय आहे आपलं उभयान्वयी अव्यय आहे. आता उभयान्वयी अव्ययाचे किती प्रकार असतात तर दोन प्रकार असतात, ते डिटेलमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त आता तुम्हाला उभयान्वयी अव्ययाचे किती प्रकार आहेत ते सांगितलं आहे आणि उभयान्वयी अव्ययाचे कशा प्रकारे तुम्हाला सेंटेन्सेस येतात त्याच्यामधून उभयान्वयी अव्यय कसा फाइंड आउट करायचा हे आपल्याला फक्त या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय हे दोन त्याचे प्रकार आहेत. आता उदाहरण आहे, मी भात शिजवला आणि आमटीला फोडणी दिली. आता ह्या आणीमुळे काय आहे तर जे भात शिजवलेलं जे सेंटेन्स आहे म्हणजे जे वाक्य आहे आणि आमटीला फोडणी दिली हा जो वाक्य आहे, ह्या दोन वाक्यांना मी भात शिजवला हे एक वाक्य झालं आणि आमटीला फोडणी दिली हे एक वाक्य झालं. पण ह्या दोन वाक्यांना कोणी जोडले तर आणीने जोडलेलं आहे. त्यामुळे आणि हा आपला उभयान्वयी अव्यय म्हणजेच कंजक्शन आहे. आज मी बाजारातून गहू, तांदूळ अन बाजरी विकत घेतली. म्हणजे मी बाजारातून काय काय विकत घेतलं तर ह्या सगळ्यांना कुणी जोडलेलं आहे, गहू, तांदूळ आणि बाजरी ह्या तिघांना अन्ने जोडलेलं आहे. त्यामुळे हा आपला उभयान्वयी अव्यय झाला.
जो शब्द असतो, जो दोन वाक्य जे म्हणजे पूर्ण सेंटेन्स आणि दोन वर्ड असतात त्यांना जोडायचं काम करतो, तो आपला कंजक्शन झाला. इंग्लिशमध्ये पण हे लक्षात ठेवायचं आहे. थर्ड नंबर आहे स्वराने नृत्य केले. आता हे एक वाक्य झालं, शिवाय गाणेही गायले, म्हणजे तिने डान्स पण केला आणि त्याच्या व्यतिरिक्त तिने काय केलं तर सिंगिंग पण केलं. सो हे शिवाय आहे, तिने काय जॉईन केलं तर स्वराने नृत्य केलं आणि गाणं गायलं. ह्या दोघा वाक्यांना कुणी जॉईन केलेलं आहे तर शिवाय, त्यामुळे हा आपला उभयान्वयी अव्यय आला. रीमाने गाण्याचा खूप रियाज केला म्हणून तिचे गाणे छान झाले. तिनं प्रॅक्टिस केली म्हणून तिचं गाणं चांगलं झालं. मग आता ह्या दोन सेंटेन्सला जोडण्याचं काम कुणी केलेलं आहे तर ह्या कंजक्शन वर्डने केलेलं आहे, म्हणजेच हा काय झाला म्हणून. पावसाला सुरुवात झाली आणि मोर नाचायला लागला. आता याच्यामध्ये काय दोन वर्ड आले, सॉरी दोन सेंटेन्स आलेले आहेत, म्हणजे दोन वाक्य आलेले आहेत. पावसाला सुरुवात झाली हा एक वाक्य आहे आणि मोर नाचायला लागला हा एक वाक्य आहे. पण आपल्याला हे दोन्ही वाक्य कोणी जोडून दिलेली आहेत तर आणीने, त्यामुळे हा आपला झाला उभयान्वयी अव्यय. त्यानंतर आहे शाळेची घंटा वाजली आणि मुलांचा किलबिलाट सुरू झाला. म्हणजे शाळेची घंटा वाजणं हे एक वेगळं वाक्य आहे आणि मुलांचा किलबिलाट सुरू होणं हे एक वेगळं वाक्य आहे. पण ह्या दोघांना कोणी जोडलेलं आहे तर ह्या अन्ने जोडलेलं आहे, त्यामुळे हा आपला झाला कंजक्शन. अशा प्रकारे तुम्हाला अशी सेंटेन्सेस तयार करायला सांगितली तर करायची आहेत आणि जर एक्झामला फाइंड आउट करायला सांगितली तर अशी फाइंड आउट करायची आहेत. आता यामध्ये उभयान्वयी अव्ययांची यादी म्हणजेच काय, उभयान्वयी अव्यय कसे असतात आणि त्याचा अर्थ काय असतो हे बघणार आहोत. आता जर तुम्हाला सेंटेन्समध्ये की आला तर तो काय दाखवतो तर त्याचा पर्याय हा की तो, चहा की कॉफी किंवा सिनेमा की नाटक. सो हा काय झालं तुम्हाला ऑप्शन दाखवला याने. नाही तर नाही तर येणार, म्हणजे पर्याय किंवा परिणाम. जर तू हे केलं नाहीस तर तुला हे भोगायला येईल, म्हणजे जर तू अभ्यास केला नाही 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 तर तू काय होणार आहेस तर नापास होणार आहे, फेल होणार आहे. पर्याय म्हणजे ऑप्शन दाखवतो, नाहीतर त्याचा काय आहे परिणाम जे आहे म्हणजे तुला काय भोगावं लागेल हे दाखवतो. नाही आणि नाही तरचा अर्थ काय येणार आहे पर्याय आणि परिणाम. आता कधी आणि कधी तरचं काय येणार आहे तर बदलती परिस्थिती. जर पाऊस आला तर आपण जाऊ किंवा कधीतरी किंवा कधीतरी हे करू, कधीतरी ते करू. सर बदलती परिस्थिती, जशी सिच्युएशन चेंज होणार आहे तसा माझा डिसिजन काय होणार आहे तर चेंज होणार आहे. त्याला काय म्हणणार आहे कधी किंवा कधी तर जर आलं तर ह्याच्यावरून काय समजणार आहे आपल्याला बदलती परिस्थिती. कधी कधी म्हणजे अधूनमधून, कधी कधी पाऊस येतो, कधी कधी येत नाही, कधी कधी ऊन पडतं. सो हे काय होतं तर अधूनमधून होत असतं, तेव्हा काय येतं तर कधी कधी. जेव्हा तेव्हा कालबद्ध प्रतिक्रिया म्हणजे जेव्हाचं तेव्हा बघू, जर त्यावेळेस ही सिच्युएशन असेल तर तेव्हा आपण हे करू, जेव्हा असं असेल तेव्हा आपण तसं करू. सो हे काय आहे कालबद्ध, म्हणजे जशी वेळ असेल, जसा टाइम असेल त्या पद्धतीने आपण जी प्रतिक्रिया देतो, म्हणजे दुसऱ्याला जे आन्सर्स दिले जातात म्हणजे प्रतिक्रिया म्हणजे रिस्पॉन्स देणं. त्यानंतर आहे जसे तसे तुलनात्मक म्हणजे कॉम्पिटिशन जे केले जातं किंवा हेलना किंवा कंपॅरिझन जे केलं जातं त्यामध्ये काय येणार आहे आपल्याला? जसे तसे, म्हणजे तू असं केलंस तर मी तसं करेन. सो हे काय झालं आपलं? कंपॅरिझन झालं. कॉम्पिटिशन नाही, कंपॅरिझन होणार आहे. ना ना दोन्ही नकार, नाही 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 मी तर हे नाही करणार. सो ना ना हे काय आहे तर दोन्ही नकार आहेत. त्यानंतर आता जसं की प्रश्न विचारले, तुला पोहे की चहा. आता ह्या जो आपल्याला की विचारला होता, ह्या कीचं सेंटेन्स काय तयार होणार आहे? तुला पोहे की चहा हवा आहे. सो तुला काय पाहिजे? त्यानंतर ना ना, ना शाळा ना अभ्यास. सो अशा प्रकारचे सेंटेन्सेस इथे तयार होतात. आता कधीचं काय येणार आहे? कधी पाऊस तर कधी ऊन, अशा प्रकारचे हे सेंटेन्सेस तयार होतात. तू अभ्यास कर नाहीतर नापास होशील. नाही किंवा नाही तरचं काय वाक्य तयार होणार आहे? तू अभ्यास कर नाहीतर काय होशील? नापास होशील. जसे काम तसे फळ, म्हणजे जसं तू काम करणार त्या प्रकारचं तुला काय मिळणार आहे? फळ. सो असे हे उभयान्वयी अव्यय येतात. आता आपण बघूया की त्याची एक 10 वाक्य, सो इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. आता उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय तर कंजक्शन आपण बघितलेलं आहे. पहिला आहे सूर्य उगवला आणि पक्षी किलबिलाट करू लागले. सूर्य उगवला, सो हे एक सेंटेन्स झाला. त्यानंतर पक्षी किलबिलाट करू लागले हा एक झाला. ह्या दोघांना कोणी जोडले तर आणीने. सो आपला हा झाला मराठीमध्ये उभयान्वयी अव्यय. आणि इंग्लिशमध्ये काय येणार आहे? The sun rose and the bird started chirping, म्हणजे सूर्य उगवला आणि पक्ष्यांची किलबिलाट चालू झाली. सो हे the sun रोज हा एक झाला आणि the bird started chirping म्हणजे ते किलबिलाट करायला सुरुवात झाली. सो ह्या दोघांना कोणी जोडलेलं आहे तर अँडने जोडलेलं आहे. सो अँड काय झाला त्याचा? कंजक्शन झाला. त्यानंतर ती शाळेत गेली कारण तिला अभ्यास करायचा होता. शाळेत गेली वेगळं आहे, तिला अभ्यास करायचा होता वेगळा आहे. सो या दोघांना कोणी जोडलं? कारणने जोडलं. म्हणजेच काय तर उभयान्वयी अव्यय आपला काय आहे तर कारण आहे. She went to school because she had to study, म्हणजे ती शाळेत गेली because, कारण तिला काय करायचं होतं? अभ्यास करायचा होता. सो अशा प्रकारे हा because काय येणार आहे आपला कंजक्शन वर्ड येणार आहे. तुम्ही चहा घ्या किंवा कॉफी, तुम्हाला जे आवडेल ते घ्या. आता ह्याच्यामध्ये काय येणार आहे? किंवा येणार आहे, जे येणार आहे किंवा ते येणार आहे. आता ह्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये you can have to tea or coffee, take whatever. आता ह्याच्यामध्ये ऑर पण येणार आहे, ऑर पण येणार आहे आणि what ever पण येणार आहे. म्हणजे तुम्हाला जे काही हवं ते घ्या. सो कोणी हे जोडलेलं आहे? टी आणि कॉफी हे दोन वर्ड वेगवेगळे आहेत, तर यांना कोणी जोडलेलं आहे? ऑर किंवा, आणि टेक what ever म्हणजे जे पाहिजे ते घ्या. What ever आणि ऑर हे काय असणार आहेत? आपले कंजक्शन असणार आहेत. त्यानंतर तो खूप हुशार आहे परंतु आळशी आहे. आता ह्याच्यामध्ये काय येणार आहे? तो हुशार आहे हा एक वेगळा सेंटेन्स आहे आणि आळशी आहे हा एक वेगळा सेंटेन्स म्हणजे वाक्य आहे. पण ह्या दोघांना जोडायचं काम कुणी केलेलं आहे तर परंतुने केलेलं आहे.
He is very intelligent but lazy. So ह्या इंटेलिजंट आणि लेझीला जोडायचं काम कुणी केलेलं आहे? तर बटने. त्यामुळे इथलं कंजक्शन काय येणार आहे? बट येणार आहे. त्यानंतर आहे पाऊस आला म्हणून आम्ही घरी थांबलो. पाऊस आला वेगळा आहे, आम्ही घरी थांबलो वेगळा आहे. त्याला कोणी जोडलंय? म्हणूनने जोडले. म्हणून हा काय झाला आपला उभयान्वयी अव्यय. It rained therefore we studied home, म्हणजे आम्ही घरी थांबलो. सो ह्या दोघांना कोणी जोडलं आहे? देअरफोरने जोडलेलं आहे. म्हणजे हा काय झाला? त्याचा कंजक्शन वर्ड झाला. त्यानंतर मी तिथे गेलो नाही कारण मला वेळ नव्हता, म्हणजे मी तिथे गेलो नाही आणि दुसरा वर्ड काय आहे, सॉरी सेंटेन्स काय आहे? मला वेळ नव्हता, म्हणजे मला टाइमच नव्हता तिथे जायला. सो ह्याने काय दिलेलं आहे? रिझन दिलेलं आहे, कारण दिलेलं आहे. सो कारण काय आहे आपलं? उभयान्वयी अव्यय आहे. I didn't go there हा एक वेगळा वर्ड झाला, सॉरी सेंटेन्स झाला. आणि because ह्या दोघांना जोडलं आहे बिकॉजने. I didn't have time म्हणजे माझ्याकडे वेळ नव्हता, मी तिथे गेलो नाही. I didn't have time, माझ्याकडे वेळ नव्हता. सो ह्या दोघांना कोणी जोडलं आहे? बिकॉजने जोडलेलं आहे. Because म्हणजेच काय? कारण. ती म्हणाली की ती लवकरच येईल. ती म्हणाली हा एक वेगळा सेंटेन्स आहे आणि ती लवकर येईल <coughs> हा एक वेगळा सेंटेन्स आहे. सो त्या दोघांना कुणी जोडलेलं आहे? की. She said that she will come soon, ती लवकर येईल. सो she said ती म्हणाली वेगळा आहे आणि she will come soon म्हणजे ती लवकर येईल. ह्या दोघांना कोणी जोडलं आहे? दॅटने जोडलेलं आहे. जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही पास व्हाल. मग ह्याच्यामध्ये काय येणार आहे? If you study you will pass, म्हणजे हे जर आणि तरचं आलेलं आहे. सो ह्याच्यामध्ये कोणी जोडलेलं आहे? तर इफने जोडलेलं आहे. सो कंजक्शन काय येणार आहे? तर इफ येणार आहे. तुम्ही वेळेवर आलात तरच तुम्हाला गाडी मिळेल. आता तुम्ही वेळेवर आलात हा वेगळा आहे, तुम्हाला गाडी मिळेल हा वेगळा आहे, बट जोडलंय कोणी? तरचने जोडलेलं आहे. त्यामुळे उभयान्वयी अव्यय आहे तरच. इंग्लिश सेंटेन्स आहे if you come on time, जर तुम्ही वेळेत आला, only then will you get the train, तरच तुम्हाला ट्रेन भेटणार आहे, नाहीतर ट्रेन निघून जाणार आहे, ती काही ट्रॅव्हल्स नाही आहे थांबायला. सो if आणि then हे काय आहेत? तर कंजक्शन वर्ड आहेत. ती चांगली मुलगी आहे आणि सर्वांना मदत करते. तर ती चांगली मुलगी आहे हा एक वेगळा सेंटेन्स आहे आणि सर्वांना मदत करते हा एक वेगळा सेंटेन्स आहे. तर त्याला जोडलंय कोणी? आणीने जोडलेलं. सो आणि हा आपला उभयान्वयी अव्ययाने कंजक्शन आहे. She is good girl bus helps everyone, ती सगळ्यांना मदत करते, पण ह्या दोघांना जोडलंय कोणी? अँडने जोडले. सो अँड आपला असणार आहे कंजक्शन. सो अशा प्रकारे तुम्हाला जर वाक्य आली तयार करायला किंवा फाइंड आउट करायला तर तुम्ही अशा प्रकारे फाइंड आउट करू शकता किंवा बनवू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करूया. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.